हॅलो. वाटतात तितक्या सोप्या नसतात गोष्टी, की सहज बोललं आणि सहज केलं. त्याच्यामागं भरपूर प्लॅनिंग असतात, भरपूर विचार असतात आणि तेव्हा गोष्टी घडवल्या जातात, घडून येत नाही. पण कधी-कधी जर अ, गोष्टी घडून येणं गरजेचे असतील, तर तुम्हाला इच्छा नसताना अ, काही राजकारणांचा अ, अवलंब करावा लागतो. आता राजकारणाचाच अवलंब म्हणालो तर त्याच्यातही बेस्ट उदाहरणं आहेत, की राजकारणाचा अवलंब एका स्त्रीने जर चांगला केला, योग्य मार्गे केला, तर अ, वर्षानुवर्ष अनंत काळापर्यंतच म्हणूया ना, अनंत काळापर्यंत आठवणीत राहील असा इतिहास घडतो. आणि राजकारणाचा अयोग्य वापर केला, अधिकाराचा अयोग्य वापर केला, तर वर्षानुवर्ष अ, अपमानास्पदच आठवण केली जाईल. इवन तुमचं नावही कोण घेणार नाही, इथपर्यंत होतं. तर अ, एक जिजाऊ होते की अ, ती माता म्हणून मा जिजाऊंना मान्यता मिळते. मनापासून आपण त्यांचं वंदन करतो, त्यांचा आदर्श ठेवतो आणि तेच तेच राजकारण जर स्वार्थासाठी केलं गेलं असेल तर एक आई असूनही ते शून्य होतं आणि सोयराबाई तयार होते. आता सोयराबाई काय पूर्णतः वाईट, कुठलाच माणूस पूर्णतः वाईट किंवा पूर्णतः चांगला असा नसतो. म्हणून राजकारण करून संसार करायलाही राजकारण करायला लागतात. आता ते पूर्वीचं झालं, आत्ताचं बघा. आत्ताही तुम्हाला असं वाटतं कमी राजकारण केलं जातं, भरपूर राजकारण असतं. काही शिक्षणामध्ये राजकारण केलं जातं, काही घरातलंच हां, दोन मुलांच्या शिक्षणामध्ये राजकारण, अ, दोन मुलांच्या भविष्यामध्ये राजकारण किंवा दोन मुलांच्या आलेल्या बायकांमध्ये राजकारण. म्हणजे हे राजकारण अविरतपणे चालत आलेलं आहे. आणि जेंट्सच्या कामावरच्या गोष्टी घरात आल्या किंवा मोठ्या माणसांच्या घरातल्या गोष्टी घरात अ, त्या म्हणजे भावाभावांच्या अ, घरातल्या जेंट्सच्या घरातल्या गोष्टी घरापर्यंत आल्या की तिथं घरं फुटलं म्हणून समजा. तुम्हाला जर तुमच्या घराची एकी हवी असेल ना, तर तुमचं एका विचाराने जेंट्स ठरले पाहिजे, जेंट्स ठरलं पाहिजे तुम्हाला करायचं आहे काय, आणि त्यानंतर बायकांना सांगायचं असं होणार असेल तर तू राहू शकतेस, अन्यथा तू जाऊ शकतेस. आता तुम्हीच जर त्याच्यात कॅपेबल नसाल तर तुम्ही स्त्रीला तू असं असं करू शकतेस असं म्हणू शकत नाही. त्यासाठी तुम्ही स्वतः व्यवस्थित असाल तर अ, अर्थ राहतो त्या गोष्टींना. दुसरी गोष्ट बायकांची.
जर अ, तुम्हाला वाटत असेल की अ, माझं मी केलं किंवा माझी मी स्टेट बनवली, माझं मी अ, माझं मी आमचं काय मी संसार केला, माझं मी घर घेऊन दाखवलं, अ, माझं मी चार चार दाग करून दाखवले, मुलांचं शिक्षण केलं, म्हणजे माझा संसार, माझं कर्तृत्व झालं, असं नाही आहे. त्याचा शेवटही आहे ना कुठंतरी, भविष्यही आहे ना त्याला. जे पेरलं आहे ते उगवतं आणि पेरलं जर चांगलं असेल ना तर ते कुठेही उगवतं. सो आपण पेरतोय काय, म्हणजे पेरणं म्हणजे काय, तर आपण वागतोय काय, कुठल्या प्रसंगात कोणता निर्णय घेतो, कुठल्या प्रसंगात काय वागतो, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. आता तरुण मुलं आहेत, तरुण मुलं चुकणार म्हणून माझी समजा माझी मुलगी आहे, माझ्या मुलीनं काही चूक केली तर माझी मुलगी माझी इज्जत म्हणून मी जपून ठेवली. आणि तेच जर समजा माझ्या कोणी नात्यातल्या मुलीचं चूक झाली तर ती मी चव्हाट्यावर आणायची, हे खूपसं चुकीचं राहतं. कारण तीही मुलगीच आहे. मुळात तर मुलगी चुकणार नाही हे ही दक्षता मला घ्यायची आहे काय म्हणून. आणि दुसरी गोष्ट, जर चुकलीच तर तो मॅटर कसा हँडल करायचा हेही आपल्या हातात हवं. सेम ॲज लाईक मुलगा, आता मला तर आहेच आहे मुलगा, माझा मुलगा कुठे चुकला, माझ्या मुलाला कुठे हँडल केलं, माझ्या मुलाला मी कसं राईट पाथवर आणलं, हे माझा माझा वैयक्तिक स्ट्रगलचा प्रश्न आहे. पण तो करतानाही असा केला की त्याचेही त्याला मी अजून सांगते, तू वाईट मुलांच्या जरा आम्हाला अडचण नाही आहे, पण चार वाईट मुलं ज्या दिवशी सुधरशील ना त्या दिवशी मी म्हणेन की आपला संस्कार जिंकले म्हणून. आणि आजकालच्या मुलांना सगळ्यांनाच परफेक्ट आपण जे चाललो त्याच पावलावरनच चालत, त्यांना शॉर्टकटही आवडतो. म्हणजे ती मानसिकताच झाली आहे, शॉर्टकटमध्ये पैसा आला पाहिजे, शॉर्टकटमध्ये पुढे गेलं पाहिजे. सो ही गोष्ट चुकीची आहे, ही गोष्ट बरोबर आहे, दिस is not matter. आणि ही गोष्ट गरजेची नसते की तुम्हाला अ, चार नातेवाईकांच्यांनी नातेवाईकामध्ये तुम्ही गेला की तुम्ही नातेवाईकामध्ये कसे आहात, चार माणसात तुम्ही कसे राहता, याच्यावर तुमची इज्जत राहते वगैरे वगैरे. ह्या सगळ्या भ्रामक कल्पना आहेत. हा फक्त आपण स्वतःभोवती तयार केलेला वलय असतो. आता एखाद्याची परिस्थितीच नसेल, आता समजा एक मुलगी आहे, ती राहते स्वाभिमानाने राहते, स्वाभिमानाने जगते, जशी आहे तशी ती स्वतःला ॲक्सेप्ट करते आणि प्रामाणिकपणे राहते. कुठं कुठं अफेअर करायला जात नाहीये, कुठं काय करत नाहीये. ती तिच्या नवऱ्याबरोबर प्रामाणिक राहते, ती तिच्या मुलाबरोबर प्रामाणिकपणे राहते, ती तिची संस्कारांच्या साकोरी बाहेर जात नाहीये. मग तरीही तिला तुम्ही मूर्ख समजाल. आणि जी मुलगी पळून गेली आहे, जी मुलगी अफेअर करायची, तिला छंद आहेत नवीन नवीन नवरा असून अफेअर करण्याचे, तर तिला तुम्ही म्हणाल नाही चार माणसात तर ते नीट राहते. तर व्हॅल्यूज तुमचा संस्कारांचा हेच चुकीचा राहतो की तुम्ही म्हणजे ती चांगली कपडे घालून आली, चार चांगले दागिने घालून आली आणि ती चार अफेअर करणारी की फालतू राहणारी, तर ती that is she is very good.
ही एक व्याख्या खूपच चुकीची आहे. म्हणजे अर्थच राहत नाही. मग अशा असे नातेवाईकही झिरो राहतात आणि हा नियम लावणारे शून्य राहतात. त्यांची व्हॅल्यूच शून्य राहते. म्हणजे किंवा ते वाईट नाहीत राहत, कदाचित ते शून्यही नाहीत राहत. पण हे मी जे बोलते ते विचार पोहोचण्यापर्यंत सुद्धा त्यांची ती म्हणजे बौद्धिक विकास म्हणतो ना, म्हणजे अंगणवाडीतल्या मुलाचा आणि पाचवीतल्या मुलाचा मेंदूमध्ये फरक असतो ना. एक तर त्या अंगणवाडीतल्या मुलाला अजून समज यायची वेळ असते, वेळ असतो. तर ती समज पाचवीतल्या मुलाला येणं स्वाभाविक आहे का, की त्याला ते माहिती असतं. मग ते अंगणवाडीतलं मूल पाचवीत जाईपर्यंत ह्याला त्याला सगळं शिकवत बसत नाही. तो म्हणतो हा ठीक आहे, तू म्हणतो ना तसंच बरोबर आहे. आणि ह्या पाचवीतल्याला माहिती असतं की हे अजून अंगणवाडीतच आहे, असा मुद्दा असतो. सो फारसा विचार करायचा नाही. आपल्या मनाला पटतंय ना, आपल्या मनाला माहिती आहे ना की आपण चुकतोय का बरोबर आहे का, आपण आपल्या मार्गाने चालत असतो. तेव्हा दुनियेचा विचार करायचा नाही. आणि कसाही काहीही आपलं आपल्याला, आपली आपली माणसं राहतो आपण. हे तुम्ही प्रसार माध्यमावरून आपले स्वतःच्या संसाराचे तमाशे मांडणं आधी बंद करा. वाद होत राहतात, परत आपण एकत्र येत राहतो. आता ते कुठलं तरी बघा त्याने हॉटेल पण काढले, त्यांचे किती वाद, काय ते भांडणं, काय ते काय, काय ते काय, फक्त व्ह्यू वाढवणं आणि फेमस होणं. अरे पण त्यात रिस्पेक्ट, इज्जत राहत नाही. इज्जत इज्जत म्हणजे काय, पैसा म्हणजेच इज्जत हे विषय जर असेल तर फार मोठी भ्रामक कं कल्पना आहे की ठीक आहे तुम्ही पैसा कमवाल त्या मार्गाने किंवा काय, पण आपली जी मुलं आहेत अवतीभोवती किंवा आपण व्हिडिओ बनवताना आपली आपल्या अवतीभोवती जी जे छोटी मुलं आहेत किंवा जो आपण समाजामध्ये एक आदर्श पेरतोय की आजूबाजूला जे लोक आहेत ते सुद्धा बघतायत, त्यांच्या मनावर होणारा परिणाम असेल. तुम्ही जेव्हा प्रसारमाध्यमावर येता किंवा ऑनलाईन म्हणतो ना, सोशल मीडियावर येता, तेव्हा तुम्हाला सामाजिक अन इनडायरेक्टली तुम्ही लीडरशिप करत असता. सो तिथं तुम्हाला तुमचं भान ठेवणं फार गरजेचं आहे, असं वाटत नाही का? की नाही, की हे आपण असं बोललो तर आपण याच्यावर बोलतोय आपण, आणि जास्त करून स्वतःच्या संसाराचीच सगळ्या स्टोऱ्या, हे हिच्याशी भांडली, त्या सासून असं केलं, मग मी असं केलं. अरे तुम्ही सोशल मीडियावर आहात, अक्षरशः मेलेल्याची नाटकं करतायत. सिरियल असणं वेगळं आणि तुम्ही इन्फ्लुएन्सर, तुम्ही यूट्यूबर असणं वेगळं. तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्याची पुरती वाताहत लावत असता, पुरती वाट लावत असता. आणि त्यानंतर जर तुम्ही म्हणालात की असं करणं सोपं आहे किंवा हे फार योग्य आहे, तर नाही, माझ्या दृष्टीने हे फार चुकीचं आहे. आता माझ्या दृष्टीनं चुकीचं आहे, मग मी कोण लागून गेले, मी कोण आहे का? तर नाही, मी कोणच नाही आहे. पण जे माझे जो माझा विचारांची दिशा आहे, जो माझा कल आहे, तुम्ही अभंगात शोधा, कशात शोधा, तोच निघतो. म्हणजे मी काढलेला निष्कर्ष असा की जेव्हा तुम्ही अनुभवातून आलेलं शहाणपण आणि त्या शहाणपणातून बोला आणि ते अनुभवातलं शहाणपण त्याच्या जोगा तुम्ही अभंग शोधा. म्हणजे उलटं अभंग गाऊन, अभंग शोधून मग त्याच्यातला अर्थ काढून संदर्भासहित स्पष्टीकरण करून कीर्तन करणं फार सोपं. एखादा अभंग निवडायचा, त्याचं संदर्भासहित स्पष्टीकरण काढायचं, त्याचा अर्थ करायचा आणि नंतर ते लोकांसमोर समाजसेवेच्या रूपाने किंवा समाज प्रबोधनच्या निवा नावाने तुम्ही ते टाकता, ते फार सोपं. पण स्वतःचं आयुष्य तसं जगून, स्वतःचं आयुष्य तसं जगून स्वतःच त्या प प्रसंगातून जाऊन त्यातून कसं घडलो, कसं सांगितलं आणि ते अभंग त्यांना लागू होणं, हा प्रत्यक्ष स्वतःच्या जीवनाचा प्रवास उलगडणं हे फार अवघड. कारण ह्यात सत्यता तपासली जाते. तुमचं सत्य तुम्ही किती आहात ते तपासलं जातं. आणि एक म्हणजे असे कित्येक असतात की चला आता प्रसंग काढणारे कित्येक असतात. आणि जेव्हा प्रसंगाच्या खूप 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 प्रसंग येतात तेव्हा दोन गोष्टी होतात. एकतर माणूस जीव देतो किंवा त्यातून मा मिळेल योग्य कसाही काय असेल ते मार्ग निवडतो. पण त्यातही कसं आहे, एक तर जीव दिला तर विषय संपला तुमचा, म्हणजे तुमच्याकडं तो तुम्ही तो प्रश्नच म्हणजे पळूनच गेला झाला. पण तुम्ही त्या प्रसंगातून मार्ग काढताना त्यात दोन मार्ग दिसतात तुम्हाला. एक शॉर्टकट असतो, चुकीचा एक मार्ग असतो आणि एक योग्य मार्ग असतो. तर तुम्हाला तो शॉर्टकट सोपा, म्हणजे तुमच्या तथाकथित ते जे षडविकार आहेत त्या सगळ्यांना ने पटकन तुम्हाला तिथं एक संधी दिली जाते. तिथे तुमचं सगळं व्यवस्थित होऊन, तुमचं सगळं भागून तुम्हाला व्यवस्थित राहणार राहता येणार असतं. आणि तो तुम्हाला शॉर्टकट असतो, पण तो चुकीचा असतो. चुकीचा कुठल्या अर्थाने, की तुम्ही ते तुमची ती इमेजच नसते, तुम्ही तसे वागला तर त्याच्यात अर्थ राहत नाही. हेच जर तुम्ही थोडासा त्रास सहन करत, थोडीशी कळ सोसत जर तुम्ही सरळ मार्गच, योग्य मार्गच निवडला तर तुम्हाला काय होतं, त्याच्यामध्ये त्रास होतो, सगळं होतं, पण तुम्हाला शेवट त्याचा निष्कर्ष असा निघतो की विजय तुमचा असा तसा होत नाही, तर विजयश्री होतो आणि त्याचा इतिहास घडवतो. आणि आता हे जे सगळे चाललेत आपले यूट्यूबर्स, चॅनेल्स, फ्युचरचा विचार करा, अजून एक दहा वर्षानंतरचा विचार करा की दहा वर्षानंतर स्टोऱ्या काय असणार आहेत, ह्यांची मुलं मोठी. हे प्लीज यूट्यूब जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी प्लीज बघा व्हिडिओ. मी तुम्हाला शहाणपणा शिकवत नाही आहे, तर मी सत्यता लक्षात आणून देते. मी तुमच्यापेक्षा पामर आहे, मूर्ख आहे असं समजूया आपण.
पण तुम्हाला पटतंय का बघा, की अजून दहा वर्षानंतर तुमचा ह्याचा ह्या सगळ्याचा फ्लो कुठं असेल, की हा विचार करा. कोणताही प्रसारमाध्यमावर येताना किंवा सोशल मीडियावर येताना, की दहा वर्षानंतर या गोष्टीचा रिझल्ट काय असेल. आपली मुलं मोठी झालेली असणार आहेत तोपर्यंत. मग माझी आई अशी होती किंवा माझी अजून तीस वर्षानंतर माझी आजी अशी होती. हा जो इतिहास नीट घडवायचा असेल तर मार्ग सरळ सोडू नका, हेच म्हणणं असेल आपलं. हां, त्याचा मार्ग फार स्ट्रगलचा असतो, खूप कष्ट असतात, खूप परीक्षा असतात, त्या द्याव्या लागतात आणि ते द्यायची धमक ठेवायची, बोलून नाही, प्रत्यक्ष कृतीतून ते झालं पाहिजे, तेव्हा ते लाईफ लाईफ होतं, बरोबर ना? आणि अशाच गोष्टी असतात. फक्त फालतूगिरी, ते व्ह्यूज वाढवा, हे फार मोठं म्हणजे एक हातात आलेलं आपण म्हणतो ना पंचमहाभूत कशी, की पंचमहाभूत बेस्ट सर्वायवर्स आहेत, म्हणजे ते आपल्याला खूप खूप छान सर्वंट म्हणून आपण त्यांचा वापर करू शकतो पंचमहाभूतांचा, आग, पाणी, वारा, वायू, हो की नाही? पण हीच जर ह्यांना डिवचलं, हीच जर ह्यांच्याशी हेळसांड केली, तर ही असे आहेत महाभयानक की विध्वंस होऊ शकतो. तसाच हा सोशल मीडिया आहे, पंचमहाभूतांपेक्षाही कितीतरी भयानक आहे. जर तुम्ही याचा योग्य वापर केलात तर तुम्हाला सक्सेस चांगला मिळेल, सगळं होईल. पण जरा जरी तुम्ही कुठं तुमचा पाऊल तुमचं घसरलं किंवा काही तुमच्याकडून मिस गायडन्स गेला तर तो खूप मोठा प्रसंग होऊ शकतो किंवा सगळं होत्याचं नव्हतं एका क्षणात होऊ शकतं. म्हणून जपून राहा, काळजी घ्या. आणि सोशल मीडियावर येताना की यूट्यूब चॅनल बनवतो आपण, रील बनवतो. आता काही जण असे आहेत की किती छान समाजात छान संदेश पेरत असतात, किती सुंदर सुंदरपणा आहे. तसं काहीसं करा की तुम्ही फक्त पैशाचेच मागं लागून वाटेल ते व्हिडिओ वगैरे बनवण्यात अर्थ राहत नाही आहे ना. असं काहीतरी करूया की यातून समाज प्रबोधनही घडेल. आर्थिक कमवायचं ना असं का अवश्य कमवा, आता गरजेचं आहे आर्थिक, पण इथपर्यंत आर्थिक गरजेचं राहून देऊ नका की तुम्हाला तुमची स्वतःची अशी एक स्वतःची एक इमेज पूर्णतः जाईल आणि असं जगावं लागेल. तर मला असं वाटते ती काळजी घेतली जावी, बरोबर ना? चला, शुभ दिवस.